तर शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर मालवणमध्ये नेत्यांच्या दौऱ्यांचा सपाटा सध्या पाहायला मिळतोय. अजित पवार पुतळा कोसळलेल्या ठिकाणाची पाहणी करणार आहेत. सोबतच संजय राऊत सुद्धा आज मालवणमध्ये जाणार अशी माहिती समोर आली आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, आज दौऱ्यांचा सपाटा हा सुरू असल्याचं पाहायला मिळते. आज अजित पवार सोबत संजय राऊत सुद्धा आज मालवणच्या राजकोट किल्ल्यावर जातील आणि जाऊन पाहणी करतील. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे सध्या आपल्यासोबत आहेत. उमेश, महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. अजित पवार आज पुतळा कोसळलेल्या ठिकाणाची पाहणी करणार आहेत. सोबत संजय राऊत सुद्धा आज मालवणमध्ये जाणार अशी माहिती समोर आली आहे.
निश्चितच आपण आता मालवण ह्या राजकोट किल्ल्यावर आहोत आणि काही वेळातच अजित पवार जे उपमुख्यमंत्री राज्यात ते आता इथे येणार आहेत आणि त्यासाठी पोलीस बंदोबस्त तगडा तैनात करण्यात आलेला आहे. आपण पाहतो की राजकोट किल्ला जो कोसळला त्यानंतर सगळेच जे मंत्री आहेत, कोण नेते आहेत ते या किल्ल्यावर येत आहेत, पाहणी करत आहेत, आपल्या भावना व्यक्त करत आहेत आणि तशाच पद्धतीने अजित पवार 7:30 वाजता इथे येतील आणि त्यांनी पाहणी करतील. त्यानंतरच संजय राऊत हे देखील 10:30-11च्या सुमारास हे या किल्ल्यावर येण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर मग तेही देखील पाहणी करतील आणि त्यानंतर ते शिवसैनिकांना संबोधित करतील अशा पद्धतीची एक माहिती हाती येत आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर या राजकोट किल्ल्यावर सध्याची परिस्थिती आपण पाहतो की पोलीस कुवत मागवली आहे, अतिरिक्त पोलीस कुवत ही कोल्हापूरच्या जिल्ह्यातून देखील आलेली आहे आणि त्यामुळे सध्या तरी तूर्तसा माध्यमांना आतमध्ये जाण्यास नकार पोलिसांनी दिलेला आहे. पण आपण पाहिलं की मागील 2 ते 3 दिवसात सर्वच नेते म्हणजे आदित्य ठाकरे आहेत, त्यानंतर विजय वडेट्टीवार आहेत, जयंत पाटील आहेत, नारायण राणे आहेत, हे सर्वच नेते हे या किल्ल्यावर येत आहेत, पाहणी करतात आणि आपल्या भावना व्यक्त करतात आणि राज्यामध्ये कुठेतरी ह्या पुतळा कोसळल्यानंतर सगळ्यांच्या भावना ह्या दुखावल्या गेल्या आहेत आणि बऱ्याच जण हे या किल्ल्यावर येऊन आपल्या भावना व्यक्त करत आहेत. काल देखील बरेच नेते इथे येऊन गेलेले होते आणि सध्याच्या परिस्थितीत आपण एकंदरीत ह्या अजित पवार हे येतील आणि काय आपल्याशी बोलतील आणि काय याच्याबद्दल सांगतील, कारण काल त्यांनी जे आंदोलन केलं होतं, निषेध आंदोलन देखील त्यांनी केलं होतं आणि थोड्याच वेळात ते इथे आपल्याला येतील असं एकंदरीत चित्र दिसत आहे. संजय राऊत देखील येतील आणि ते देखील मेळावा घेणार आहे अशी एक माहिती समजत आहे. जे शिवसैनिक आहेत त्यांना संबोधित करणार असं एक माहिती आपल्याला अगदी समजत आहे.
हो, नक्कीच उमेश, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.